आज अठ्ठेचाळीस संघटना संयुक्त आदिवासी हक्क समिती याच्या माध्यमातून बैठक झाली. या बैठकीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने जो उमेदवार पालघर जिल्ह्याच्या उमेदवार लादलेला आहे आमच्यावर, तो उमेदवार जेव्हा जिल्हा परिषद जेव्हा ते अध्यक्ष असताना काहीच एक काम आदिवासी समाजासाठी किंवा या पालघर जिल्ह्यासाठी न कर केलेला कॅन्डिडेट उमेदवार आम्हाला लादलेला आहे. जर तीच उमेदवार आम्हाला लोकसभा खासदार म्हणून लाभेल तेव्हा आमच्या जिल्ह्याचं होणार काय, हा प्रश्न सारा समाजासमोर उद्भवलेला आहे. या प्रश्नांना घेऊन अठ्ठेचाळीस हक्क अधिकार आदिवासी अधिकार परिषद समिती या समितीने ठरवलेलं आहे की जर महाविकास आघाडी आपला उमेदवार बदलवणार नाही तर आम्ही एक स्वतंत्र उमेदवार या महाविकास आघाडीच्या अगेन्स्ट आम्ही उभा करू आणि आम्ही दाखवून देऊ की आदिवासीची काय विचारधारा आहे आणि एकता काय. या पालघर जिल्ह्याला राजकारणपेक्षा समाजकारण महत्त्वाचं आहे, कारण की इथल्या जो दुर्गम भाग आहे या दुर्गम भागाचे प्रश्न महाविकास आघाडी असो का महायुती असो यांना आजपर्यंत कळलेले नाही आहेत. म्हणून ही बैठक संयुक्त युतीने सर आम्ही सर्वांनी ठरवून करलेलं आहे की लवकरात लवकर इथे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही लवकरच आपला स्वतंत्र उमेदवार इथे देणार आहोत. हे सर्वांना आज सर्व लो सर्व समाज बांधवांना आणि इथल्या राजकीय लोकांना आम्ही सांगतोय की लवकरात लवकर ह्या अठ्ठेचाळीस संघटना एकत्र येऊन तुमच्या प्रश्नांना आम्ही आमच्या प्रश्नांना आम्ही वाचा फोडणार आहोत. एवढं बोलून मी जाहीर करते की आमचं इथे सर्व सहमतीने उमेदवार देण्याचा ठरवलेला आहे.